एकलव्य अभ्यासिकेच्या वतीनं किंवा वसतिगृहाच्या वतीनं आज जो गणेशोत्सव साजरा केला जातोय त्यासाठी मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. खरं तर अशा संध्या आम्हाला मिळाल्या नाही, मिळाल्या म्हणजे आम्ही तिथपर्यंत पोहोचलोच नाही. MPSC मध्ये जावं, अभ्यास करावा आणि त्याच्यातनं काही अधिकारी बनावं असं शिक्षणाने असे मार्क्सच मला पडले नव्हते. परंतु इथं आल्यानंतर मला आता सचिन सांगत होता की ग्रामीण भागातली मुलं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वतःचा टॅलेंट असणारी ती प्रशासकीय मोठमोठ्या पदांवर जातात आणि त्याचं श्रेय एकलव्याला आहे. त्याबद्दल एकलव्याच्या सगळ्याच संचालकांना किंवा ते रन करणाऱ्या सगळ्या प्राध्यापकांना मी मनापासून धन्यवाद देतो. याबद्दल महत्वाची गोष्ट अशी आहे की आपला जो टक्का आहे MPSC असेल, UPSC असेल, हा फार कमी आहे. कारण उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मी मंत्री होतो आणि PIS centre जी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे ती देखील अतिशय चांगला करण्याचा प्रामाणिकपणाचा मी प्रयत्न केला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, खरं हे तुमचं श्रेय आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं श्रेय आहे. मी ज्यावेळी आकडेवारी बघितली दिल्लीला जाणाऱ्या UPSCच्या मुलांची, प्रायव्हेटमधनं जाणाऱ्या असेल, आपल्या शासकीयमधनं जाणाऱ्या असतील, ती फार कमी होती. आणि म्हणून एक वर्ष आम्ही अशा पद्धतीची मोहीम राबवली की आपला महाराष्ट्रातला मराठी माणूस किंवा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा किंवा मुलगी ही प्रशासकीय सेवेमध्ये चांगल्या पद्धतीने आली पाहिजे म्हणून आम्ही एक मोहीम राबवली. आणि पहिल्याच वर्षी, माझ्या माहितीप्रमाणे पहिल्याच वर्षी ऐतिहासिक रिझल्ट लागला आणि महाराष्ट्रातले 80 विद्यार्थी हे UPSC मध्ये सिलेक्ट झाले. मला आपल्या सगळ्यांना एक गणपतीच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना एक विनंती करायची आहे की आपण ज्यावेळी प्रशासकीय सेवेमध्ये याल तर महाराष्ट्राची सेवा तर तुम्ही करणार आहात, राज्याची सेवा तर तुम्ही करणारच आहात, परंतु प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटलं पाहिजे की असाच अधिकारी, असाच प्रशासकीय अधिकारी हा भविष्यामध्ये देखील आम्हाला मिळाला पाहिजे, जेणेकरून आमची काळजी घेणारा प्रशासकीय अधिकारी हा महाराष्ट्रामध्ये निर्माण होतो. ही देखील पद्धत एकलव्यानं सुरू करावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आज इथं आल्यानंतर माझं वाजत गाजत आपण स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कुठचंही भविष्यामध्ये विघ्न येऊ नये ही विघ्न हत्याच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.